लवली प्लेस अण्णा गौरी भारी रूम हे हर्ष हा ही करची बघ कॉमरा आईला लंडन मध्ये पण कडक ना काळा आहे ना ओ माय गॉड वी आर इन सेंट्रल लंडन आय डोंट बिलीव इट अण्णा काय गं माझे बाय कम हियर यू अरे वाह वाह किती गोड दिसतंय दोघ बघू बघू चला? हात पुढे करा 1 2 3 4 भैया मोरे राखी के बंधन को निभाना भैया मोरे yeah. राखी के बंधन को निभाना भैया मोरे ओके आंना जरा हसा बगो आ ah. <laughs> हसा Say cheese Pout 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 Pout, yeah, yeah, ah. no, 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 that's hmm. not a nice angle, <coughs> oh, yeah, yeah, oh, yeah, <coughs>

आपण इथे कशासाठी आलोय काय माहित <laughs> या इकडे <नहीं>। या काय आहे माहितीये अरे बिडलिंग कशाची आहे माहिती आहे दगडाची आहे हा जाऊ मिस वेलकम माझ्या सारख्या गरीब माणसाच्या पाचशे एकरच्या छोटेसे झोपडी मध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे मेक्सिकोच्या माणसाशी मला का बोलतो वे तुम्ही सगळ्यांनी मराठी बोलून मला इम्प्रेस केलेलं आहे बरं काय काय उद्या आपल्याला खूप काम आहे हा हे प्रिन्स Ata tuji bomba bomba. Prince, <laughs> I wish you a very cozy stay over here. <laughs> All right. <laughs> thank you, thank you. Neeraj, I think we should leave now. Yes. Good night everyone. Uh, good, day, good, night. good night. Good night. Good night, everybody. Good night. Good night. अण्णा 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 उठा ना कोण आहे मी हर्ष आहे पण तुम्ही झोपलाय काय चला उठा अरे बाबा अजून कालची उतरली नाही कशाला उठवत मला झोप अण्णा मला झोप येत नाही मग मला चिपकून झोपायचा आहे नाही हो म्हणजे मला एक आयडिया सुचली आहे कसली चिपकायची हो अण्णा मला सांगा आपण कुठे आहोत क्वाचावर अहो पण कुणाच्या ए बाई मला काय तुझे नियत ठीक दिसत नाही हो अण्णा मला सांगा नीरज है। आओ, कुठे आहे त्याच्या क्वचावर ओके आपण कुठे आहोत आपल्या क्वाचावर आव्हाण्णा तुम्हाला काही तळत कसं नाहीये मी काय सांगतोय ते मला एवढाच कळतंय की तू बोलण्याच्या नादात मला नको नको तिथे टच करतोयस हा हा आहो अण्णा लांबरा फालतू किती टाकूया मी काय सांगतोय ते नीट ऐकून घ्या हे बघा नीरज त्याच्या खोरीत झोपलाय हां मग आपण इथे का टाइमपास करतोय मग नीरज बरोबर टाइमपास तुझ्या बोलण्याचा नेमका पॉइंट काय आहे ऐका नीरज त्याच्या खोलीत झोपलाय म्हणजे तो आता झोपेत आहे बेसावध हा गोल्डन चान्स आहे आपल्यासाठी आपण त्याला आत्ताच पकडून नेऊया उचलायचा हा अल्ला रे शरदला सांगतो तो शरद तो जेकी यांच्याशी आपलं काय घेणं देणं आहे हे बघा आपला मतलब फक्त नीरजशी आणि त्याच्यामुळे मिळणाऱ्या पैशाशी बरोबर पटतय ना तुम्हाला मग घाई करा घाई करा मी सगळ्यांना उठवतो कमन कमलो चला चला अरे झालं काय बाबा तेने इंजेक्शन आता चला चला चाल चाल संतोष चालू आपल्याला वाढ हे आत्ताच करायला पाहिजे का तू हे सगळे घालून रात्री झोपतास तुला सांगतो गपरा नाही तर एकेकाला लात चला चला बाटल्या बाटल्यानं चला दुःख दबाव देश लाल झालं तू आहे सोय तुम्ही इथे काय करताय कल करेसो आज कर आज करेसो अभि नीरजला उचलायला चाललोय चल तुम्हाला यास काही करता येणार नाही बर का जोपर्यंत या सगळ्या प्रकरणात नीरजच्या सोबत कोण कोण आहे ते मला कळत नाही तोपर्यंत आपण नीरजला हा हातही लावू शकत नाही अरे पण त्याला आत टाकल्यानंतर पण चौकशी करू शकता ना तुम्ही त्याला आत टाकल्यानंतर त्याच्यावर ताबा पोलिसांचा राहणार माझा नाही मग मा आपल्याला काही करणार नाही मी निर्दोष आहे हे सुद्धा मला सिद्ध करता येणार नाही ना आणि तुम्हालाही तुमचे शंभर करोड मिळणार नाहीत बघा चॉईस तुमचा आहे अण्णा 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 पॉइंट शांत डोक्याला विचार करा घाई खाईघाई ना का? मी अरे तू मगाशी घाई केली नसतीस तर माझी काय घाई झाली असती कोण तुला पाहिजे